हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व दिले जाते. कोणत्याही शुभ कार्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी लोक विवाह, गृहप्रवेश, नवीन व्यवसायाची सुरुवात, पूजा इत्यादी करतात, कारण हा शुभ मुहूर्त असतो. या दिवशी सोनं खरेदी केलं जातं. या दिवशी माता लक्ष्मी व विष्णूची पूजा केली जाते. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो, तसेच सुख समृद्धी मिळते. या दिवशी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी काही उपाय केले जातात. तुमच्या घरात आर्थिक चणचण भासत असेल तर अक्षय तृतीयेच्या लक्ष्मी मातेला गुलाबाची फुले अर्पण करा. तसेच स्फटिकाची माळ अर्पण करावी. असे केल्याने जीवनात संपत्ती व समृद्धी मिळेल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर चांदीच्या लक्ष्मीच्या चरणपादुका घरी आणा व त्याची नियमित पूजा करा व नेहमी धनसंपत्तीने तुमचे घर नेहमी धन संपत्तीने भरलेले राहील व पैशांची कमतरता भासणार नाही. या दिवशी केसर व हळदीने लक्ष्मीची पूजा करा व आर्थिक समस्या दूर होतील. अशा प्रकारे तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी छोटे छोटे उपाय नक्की करू शकता.